एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं ST स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत. कारण शेवटी बसच्या बाजूलाच चौकी होती, त्या चौकीमध्ये प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या त्यांना कळायला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे.
सर, मात्र हे पत्र जे आहे ते 22 तारखेला दिलेलं आहे. ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी PI गेले असतील, मात्र पत्रच 22 तारखेला दिलेलं आहे की खाजगी एजंट तिथं त्रास देतात, तृतीयपंथीयांचा त्रास आहे, गुंडांचा त्रास आहे, तर आम्हाला सुरक्षा पुरवण्यात यावी. 22 तारखेला हे पत्र दिलेलं आहे, त्यानंतर तिथले PI असतील किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं असं राष्ट्रीय परिवहन विभागाचं म्हणणं आहे.
जवळपास आता आपण 2024 ते 2025 पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये म्हणजे आपला जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास 7196 कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. म्हणजे पोलिसांचं काही तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे लक्ष देणे असं अजिबात नाही. जेव्हा 7000 कारवाया होतात म्हणजे त्या लहान स्वरूपापासून मोठ्या स्वरूपात सगळ्या त्याच्यामध्ये आहेत. खास करून ट्रॅफिकच्या वर जास्त आहेत किंवा एखादा तिथे कोणी गुंड तिथे येऊन बसले किंवा कोणी विनाकाम तिथे येऊन बसले त्याला तिथून बाहेर काढणं, अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचा अलर्टनेस आपण ज्याच्यामधनं आपण जज करतो, अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये 7000 पेक्षा जास्त झाल्या आहेत. मागच्या सप्टेंबर पासून ते आजपर्यंत 4500 तिथे कारवाया आपण केलेल्या आहेत. म्हणून मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत, आता ह्या कारवाया इथे कागदावरती किंवा जागेवरती आपल्याला होताना दिसल्या नसत्या.
नाही, परिवहन विभागाचं म्हणणं आहे.
कागदावर बरंच काही असतं, पण प्रत्यक्ष आकडेवारी खूप
आकडेवारीचा विषय नाही. आज सकाळी सुद्धा 30,000 रुपये गेले का महिलेचे? आज
नाही, ह्या कारवाया ह्या प्रत्यक्षात झालेल्या आहेत, त्याच आपण कागदावरती दाखवतो.
सर, सर, प्रत्यक्ष पोलिसिंगच दिसत नाही. गस्त घालताना नेमकं काय बघितलं पाहिजे काय नाही, गाडीतनच फक्त गस्त घातली जाते.
नाही, CCTV footage आपल्याकडे जे आहेत ते PI स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसत आहेत. मी स्वतः CCTV footage पाहिलेला आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोपी ज्या ठिकाणी
पण 50 तासापेक्षा आरोपी काही सापडला 50 तासापेक्षा अधिक जास्तीचा कालावधी उरत नाही.
One at a time, please.
पोलीस काम करते त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये, मात्र आरोपी 50 तासाहून अधिक झाला तरी सापडला नाहीये. 11पेक्षा जास्ती गुन्हा शाखा असेल, पुणे पोलीस असेल,
आरोपीला ट्रॅक केलं जातंय, लवकरच तो आपल्या ताब्यामध्ये येईल.
या.